अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
आंबोली येथे शिकार केल्याप्रकरणी 6 जणांना ताब्यात घेतलाय. या शिकारीचा थरार अतिक्रमण हटवण्यासाठी साखळी उपोषणास बसलेल्या प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. पाहूयात.
नमस्कार, मी संतोष लक्ष्मण गावडे, आंबोली गावठणवाडी येथील रहिवासी. आम्ही हिरण्यकेशी मंदिरानजीक असलेल्या आमच्या जमिनीत अतिक्रमण झाले, तेथे साखळी उपोषणास बसलो, ग्रामस्थ बसलो होतो. सकाळी आम्ही शेकोटी पेटवून बसलो होतो. तिथं संशयास्पद गाडी फिरताना आम्हाला दिसली. सकाळी 4:20च्या सुमारे 4:20च्या दरम्यान गाडी फिरताना दिसली संशयास्पद. आम्ही पाहणी केली असता गाडी काही 100 मीटर परिसरात थांबली. तेथे फायरिंगचा आवाज आला. आम्ही त्वरित आमच्या नजीकच्या गावठणवाडी असलेल्या ग्रामस्थांना फोन लावला व ग्रामस्थांना सूचना दिली की अमुक गाडी येते, तुम्ही गाडी अडवा. ती ग्रामस्थांनी गाडी अडवली असता त्या गाडीत संशयास्पद बंदूक, जिवंत 4 काडतुसे, 2 सुरे, एक चाकू अशा काही वस्तूवर गाडीत रक्ताचे डाग, जनावरांचे केस आढळून आले. त्याच्यानंतर आमच्या ग्रामस्थांनी वनरक्षकांना फोन केला असता ते तिथे घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी गाडी व त्या गाडीतील 6 व्यक्तींना ताब्यात घेतले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.